यंदाच्या गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतील रस्त्यांवर, पथकर नाक्यांवर गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या वाहनांना आणि एसटी बसेसना टोलमाफी मिळणार आहे. यासाठी Ganeshotsav 2025 Konkan दर्शन या नावाचे विशेष टोलमाफी पास देण्यात येणार असून त्यावर वाहन क्रमांक आणि वाहन मालकाची माहिती नोंदवली जाईल. हे पास संबंधित प्रादेशिक परिवहन अधिकारी, पोलीस आणि वाहतूक विभागाकडे उपलब्ध असतील. परतीच्या प्रवासासाठी देखील हे पास ग्राह्य धरले जाणार आहेत. शासनाच्या आदेशानुसार ग्रामीण आणि शहरी पोलीस तसंच प्रादेशिक परिवहन विभागानं पास वाटपासंदर्भात समन्वय साधून प्रवाशांना वेळेत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसंच या संदर्भात जाहिरात आणि सूचना प्रसिद्ध करून जनतेला माहिती देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. कोकणातल्या गणेश भक्तांसाठी जेवढ्या एसटी बसेस दिल्या आहेत त्याहून अधिक बसेस वाढवल्या आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.